देवीसाठी आपण आज कडाकणी करून बघूया. चला तर आपण आज कडाकणी करूया अशी. सगळ्यांना नवरात्रीच्या शुभेच्छा. आज आपण करणार आहे कडाकण्या, देवीसाठी कडाकण्या करणार आहे आपण. आज कडाकण्या बघूया कशा करायच्या त्या. एक वाटी मैदा घेतलाय, अर्धी वाटी रवा घेतलाय. आपण आता याच्यात तेल कडून घालणार आहे थोडंसं. दोन चमचे तेल घेतलंय. जास्त पण तेल घालायचं नाही, जास्त तेल जर घातलं तर कडकण्या कडक होऊन तेल धरतील जास्त, म्हणून थोडंच तेल घालायचं. मी दोनच चमचे तेल घातले, छोटे चमचे. चांगलं कडकडीत गरम करायचं चांगलं जरा. आपण आता हे मिक्स करून घेऊ चांगलं. याच्यात घालणार आहे थोडंसं मीठ, थोडंसंच घालायचं मीठ. अर्धी वाटी घालणार आहे पिठी साखर. आता हे मिक्स करून घेऊया चांगलं असं. चांगलं तेल सगळं याला चोळायचं चांगलं, म्हणजे खुसखुशीत होती एक कडाकणी. कुणाला गव्हाच्या पिठाची आवडत असेल तर गव्हाचं पीठ घातलं तरी चालतं, मैद्याऐवजी गव्हाचं पीठ टाकायचं. घट्ट मळायचं चांगलं, पातळ नाही झालं पाहिजे. चांगलं असं घट्ट मळून घ्यायचं पीठ, पातळ ठेवायचं नाही, नाही तर पुरी लाटता येणार नाही. माझा गोळा हे बघा असा घट्ट झालेला आहे. आता दहा मिनिटं आपण याला असाच ठेवूया झाकून जरा, आणि मग पुऱ्या करायला घेऊया.
आपण झाकून ठेवूया असाच. आता पीठ चांगलं आपण तेल लावून मळून घेऊया. आता हे चांगलं तेल लावून मळायचंय आणि मोठी चपाती लाटून घ्यायची आपण. आता मोठी चपाती लाटून आपण मग कट करूया डब्याच्या साहाय्याने. हा गोळा घेतलाय मी आता असा. पातळ लाटायची चांगली. पीठ घट्ट असल्यामुळं जास्त लाटावं लागतं. चांगली पातळ लाटायची अशी जरा. आपण तेल तापायला ठेवलेले आहे. आता गॅस जरा थोडासा वाढवते, थोडासा, म्हणजे तेल गरम होईल. जितकी पातळ लाटता येईल तितकी पातळ लाटायची. आपण आता कट करूया. थोडीशी जाड झाली तर अशी पुन्हा लाटायची थोडीशी. आपण आता पुन्हा थोडीशी लाटूया. कडाईच्या जाड राहतात ना, म्हणून मी पुन्हा थोडीशी लाटतीये. अशी गोल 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 अशी छान झाली आहे. कडा थोडीशा लाटून घेतीये.
आपण याला फुगू नये म्हणून आहे ना, याला एक स्टिकच्या साहाय्याने होल पाडणार आहे आपल्याला घटाला माळ घालण्यासाठी. सगळ्याला असं करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला धागा धागा ओवायला सोपं पडतं. आणि यांनी असं हे करून घेणार आहे ह्या फोर्कनी, म्हणजे फुगणार नाही पुऱ्या. सगळ्याला असंच करून घ्यायचं. आपण आता तेल तापले का बघूया. थोडंसं टाकून बघते मी. याच्यात आपण आता पुऱ्या सोडून घेऊया. सुरुवातीला अशी जरा थोडंसं हाय फ्लेमवरतीच तळायचं, नंतर आपण कडक करताना बारीक गॅसवरती तळून घेऊया. अशी लालसर होऊन द्यायची जरा, छान अशी लाल झाली पाहिजे पुरी. हिला आता काढून घेऊया आपण. आता दुसरी पुरी सोडतीये. सगळ्या पुऱ्या आता आपण अशाच तळून घेऊया. सगळ्या छान लालसर खुस खुसखुशीत झाल्यात, लालसर झाल्यात. अशा लालच तळून घ्यायच्या म्हणजे कडक होतील छान. आपली कडाकणी तयार झालेली आहे, खुसखुशीत झालेली, अजिबात तेलकट नाही झाली आहे. हे पहा, अजिबात हाताला तेल लागत नाहीये. मस्त अशी खुसखुशीत झालेली आहे. तुम्ही करून बघा, छान कडाकणी होतीये. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.